मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14 मध्ये आपलं मनापासून स्वागत. सातपूर विभागातील एक खळबळजनक बातमी. आपण एखाद्या हॉटेलमध्ये जातो आणि मिटक्या मारत काही खाद्यपदार्थ खात असतो, परंतु हे खाद्यपदार्थ खरोखरच आपल्याला, आपल्या आरोग्याला धोकादायक असतात हे आपल्याला माहीत आहे काय? आज सकाळची घटना, सातपूरच्या त्र्यंबक रोडवरील मसालाज वन या हॉटेलमध्ये काही मित्र नाश्ता करण्यासाठी गेले. नाश्त्यामध्ये त्यांनी चटकदार मिसळ बोलवली आणि अर्थात कोणाचाही वाढदिवस असला का आपण मिसळ पार्टी देत असतो, परंतु या मिसळमध्ये शेव, मटकी, कांदा, लिंबू याबरोबर झुरळ पण असतात, हे माहिती आहे का आपल्याला? याच मसाला वनच्या मिसळमध्ये चक्क झुरळ आढळलं. तुमच्या आमच्या आरोग्याचे हा खेळ महाराष्ट्र शासनाचा अन्न आणि औषधी प्रशासन थांबवणार का, हा खरा प्रश्न आहे. इसमें क्रॉकरी का मालूम है आपको? हाँ, कैसे सॉरी यार, मसाला जोन बोले तो नाम है ना सातपुर में, फिर तो फिर हाँ, ऐसा नहीं चलेगा ना. क्या नाम है आपका? आप किचन में कुछ साफ सफाई नहीं करते क्या? हाँ, फिर देखो देखो, आप ही देखो ना, देखो ना आप. सावधान, कोणत्या हॉटेलमध्ये जा पण तिथली स्वच्छता पहा, एवढंच या निमित्ताने सांगावंसं वाटतं. सॉरी म्हणून काय उपयोग? Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.